आपन आपन आ, हो, तर मंडळीन आता आपण चलो अं विरणला वीरण विरण आणि तिकडना आपण सगळे दादा येतो आता यांचं किल्लेच चालू आहे तर तोपर्यंत आवाज येणार येत नसतो तर आपण आता अमोलच्या हळदीसाठी चाललो आज अमोलची हळद असा उद्या लग्न असा तर त्यासाठी मी आणि गौरव आता इकडनं निघतो तिकडे आमक सगळे भेटतले आहेत विरणीवरती विरणका का पोईप जागा असत असत आणि तिकडनं मग आम्ही अमोलच्या घराकडे जातो असं सगळं प्लॅन असा पुढचं प्लॅन मी तुम्हाला तिकडे गेल्याच्या नंतरच सांगेन पुढे तसं प्लॅन काय येत नाही हळद असा हळद आणि उद्या लग्न तर भेटूया आता विरण पोईपला तोपर्यंत व्हिडिओ बघित राहा मंडळी <laughs> पोचलो अमोलच्या घराकडे आज आपल्यासोबत गौरव कानेकर आपले परममित्र अक्षय नेरुलकर त्यानंतर वाले, वाले नाही आपले लकी दादा डॅन्स कर डॅन्सर डॅन्स मंडपातला लगीन नाही मनपातला लगीन नाही मणपातली हळद यांनी हळदीची टी शर्टच छापले नकार नमस्कार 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 नी? नमस्कार एकदम मस्त इकडे मी टायमिंग खूप बोलले पण झोपलेलं आहे मी कधी बोललो फोन करणार असताना तू मी सोडून सांगता अमोल काय अमोलची हळद लेवायचा ना हेवो हेवो हेवा याचा काय झालं होता बघ ए आत तरी ढवतोय आत तरी ठेवतो मोबाईल सांग सांग नमस्कार काय काय आत तरी ठेवू सा रोज रोज काय रोज रोज करत नाहीता आता जा बाकी अंग करू दी ना मी लेट टाकतेले तू मी नहीं। लेट नमस्कार फोटोग्राफर कधी सगळ्यात आवडणारा वाद्य या बँजो ना हे काय म्हणतात हे काय म्हणतात आता अमल्याक सांगा मी म्हटला सगळ्यात आवडता वाद्य असा या

नको आता एकदा जरा शिमार एक लाईन चला गाणं ओळखा आणि कमेंट मध्ये सांगा आता काय वाजवल्यानंतर चला गाणं वळखा गाणं वळखा गाणं वळखा कोणी कोणी शिकवलं लगेच दादा चल एक एक जलक होऊन जाऊ दे चल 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 ए चल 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 ना आता दोन आता आता या दाबताना दोन बटना दाबत ए चल वाजव आता दोन बटना दाबतात चल चल हो हो एक एक जलक होऊन जा आज बोटा चालणार ना ए आज बोटा चालणार ना चल ना चल ना एक एक काय पण हो जागा असत चल रे वाजव चला एवढी नाही आहेत 아. 카리빈디, 뭐라고 라도? 카리빈디, 헤, 헤, 헤? बँजो बँजो बुलबुल बुलबुल आणि आज अमोलच्या लग्न अमोलच्या हळदी व्हिडिओ शूट साठी आहेत नवरेश का तू काय जा ना हे खै गेली ती के मग हे काय वाटे काय हे कोण धरता व्हिडिओ करू साठी हे बाबा हे तुझी हळद आहे बस कोण मार ना मार काठी मारूक सांग ताटल्यार मार रे नक्की दादा ताटल्यार मार अरे ताटल्यार मार ना हे मेलो <laughs> <laughs> thank <laughs> you 아, 안돼, 안된다, कोण हळद लायत त्या बघा पुष्पा काल बघून आहे आणि याचा टी शर्ट डायरेक्ट बनवण्यात टाकलाय तसा <ससलिके>

हळद झाली आणि आता सगळेजण जेव बसले आमचा उपास असल्यामुळे आम्ही नंतर बसतो थोड काय इलं इलं अमोला पापट हो दे ना जरा एक बघा हळद झाली आंघोळ करूची टाकून लग्नाचे पैसे सोडवता हा <laughs> हळदीच्या लग्नाच्या हळदी काय ना हळदी गेली असत ना तू चल नवीन पंगत तरी बसत आहे आता मेन कार्यक्रम आता चालू जातो काय गाणं म्हणे काय काय म्हणलं चला ए चला बसा थांब गो आताच करतो पप्पांच्या व्हिडिओ तो हा ए म्हणा गायता म्हणा म्हणा गायता

ना। ना। तो ना। ते बघित्र ब्लॉगर असलो की असं असतो जण पहिला फिरवताना ते का नको अमोला

आशा बन्धु दयारु लगानी नको बहिणी ये तू पाया वाजत असा बहिणी चप्पल घेत कोवळ्या पाती और लता दीदी केली सुटो दक्षिणे वारा सुटोला सुटो दक्षिणेचा नो कागदाचा नोटा पडोला कागदास बायकोच्या घ्या घ्या वाचवायची व्हिडिओ कॉली व्हिडिओ

आता तुका नाव घ्यायचं लागतं याक नाव घे आता एक नाव घ्यायचं लागत कारण ती सगळी गेली ती बघ पळत ना घ्यायचं असता एकान कोणीतरी घ्यावा तर अंडळी नू आता अमोलची हळद झालेली असा आणि आता वाजलेत किती रे किती वाजले दहा सा, वाजलेले असत आता आम्ही मस्त जेवतो सगळे उरलेले असत ते आणि झोपतो आणि उद्या लग्नाक भेटूया आता, आता ना, <laughs> ना मी तुझ्या बरोबर नाही <laughs> काय म्हणतं जरा व्हिडिओ संपवतो काय लाईक शेअर संपव आता सगळ्यांनी उद्या लग्नाला या सगळ्यांनी उद्या या म्हणजे